मित्र हो, 25 दिन में पैसा डबल हा पिक्चरमधला डायलॉग तुम्ही ऐकला किंवा पाहिला असेलच. असाच प्रकार भारत देशाची आर्थिक राजधानी मुंबई शहरात घडला आहे. 3 लाख लोकांसोबत तब्बल 500 कोटीहून अधिकचा घोटाळा झाल्याचे बोलले जात आहे. आर्टिफिशल डायमंड विकणाऱ्या टोरेस कंपनीने लोकांना आठवड्याला 6 टक्क्यापासून 10 टक्क्यापर्यंत परतावा देण्याचे आमिष दाखवून लाखो रुपये गोळा केले. यानंतर गुंतवणूकदाराची फसवणूक करून पसार झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सुरुवातीला कंपनीकडून काही परतावा देण्यात आला, मात्र गेल्या 2 आठवड्यापासून कंपनीकडून काहीच परतावा न मिळाल्याने हा घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबईत गुंतवणुकीवर घसघशीत रिटर्न्स देणाऱ्या टोरेस कंपनीच्या बिझनेस मॉडेलची चर्चा सातत्याने चालू आहे. टोरेस ही विदेशी कंपनी होती. ही कंपनी सोने, हिरे आणि चांदीच्या दागिन्याची विक्री करत असते. मात्र हे दागिने बनावट होते. गेल्या वर्षी या कंपनीने मुंबईतील दादर परिसरात आपले पहिले कार्यालय सुरू केले होते. यानंतर मुंबईत टोरेस कंपनीच्या कार्यालयाची चैन तयार झाली होती. या कंपनीत गुंतवलेल्या रकमेवर 6 टक्क्यापासून ते 11 टक्क्यापर्यंत व्याजदर दिला जात होता. फक्त 6 ते 7 दिवसामध्ये गुंतवणुकीवर झटपट परतावा मिळेल असे आमिष दाखवत अनेक लोकांकडून पैसे गुंतवण्यास सांगितले. टोरेस कंपनीत गुंतवणूक करणाऱ्यांना अवघ्या 4000 रुपयापासून गुंतवणूक करता येत होती. ही कंपनी रविवारी पैसे गुंतवल्यास सोमवार ते शुक्रवार दरम्यान त्याचा परतावा देत असे. 6 लाखापर्यंतच्या गुंतवणुकीवर ही कंपनी 6% व्याज देत होती, तर 6 लाखापेक्षा जास्त गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना 11% व्याज मिळत होते. सुरुवातीच्या काळात टोरेस कंपनीने उच्चभ्रू इमारतीत घरे, गाड्या, दागिने असा आकर्षक परतावा दिला. यामुळे गुंतवणूकदारांना विश्वास बसला. यानंतर अनेकांनी डोळे झाकून लाखो रुपये टोरेस कंपनीत गुंतवले. मात्र टोरेस कंपनीने आपला गाशा गुंडाळला. गेल्या 2 आठवड्यापासून अनेक गुंतवणूकदारांना परतावा मिळालेलाच नाही. अनेकांनी टोरेस कंपनीत लाखो रुपये गुंतवले होते. मात्र याच सगळ्यात पश्चाताप करण्याची वेळ आली ती म्हणजे ग्राहकावरती. त्यामुळे मुंबई, नवी मुंबई, भाईंदर यासह ठिकठिकाणी असलेल्या टोरेस कंपनीच्या कार्यालयाबाहेर मोठी गर्दी ग्राहकांची, लोकांची दिसते. अनेक गुंतवणूकदारांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. गुन्हेगार सापडणार का? गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळणार का? तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्कीच सांगा व आमच्या सिटी न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.